आज तक या राष्ट्रीय हिंदी न्यूज चॅनलच्या वतीने पुणे जिल्ह्यातील शिरुर लोकसभा मतदारसंघात उद्या रविवारी एकवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील कला वाणिज्य महाविद्यालय क्रिकेट मैदान येथे शिरुर लोकसभा मतदारसंघातील राजकीय विश्लेषण करणारा एक कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे नाव आहे राज तिलक की करो तयारी. राज्यातील आणि देशातील सर्वाधिक लक्षवेधी आणि प्रतिष्ठेचा मतदारसंघ म्हणून शिरुर लोकसभा मतदारसंघाकडे पाहिले जाते, म्हणून हा मतदारसंघ यासाठी निवडला गेलाय. आज तकच्या डॅशिंग व अभ्यासू अँकर अंजना कश्यप थेट हेलिकॉप्टरने येऊन या शोचे अँकरिंग करणार आहेत. आपणही यामध्ये सहभागी होऊ शकता. राज्य देश पातळीवरील राजकारण, मतदारसंघातील समस्या आणि राजकीय प्रतिक्रिया हिंदीमधून देण्याची या निमित्ताने आपल्याला प्रथमच राष्ट्रीय चॅनलने संधी उपलब्ध करून दिली आहे. यानिमित्त महाविकास आघाडी आणि महायुतीचे कार्यकर्ते समोरासमोर येतील आणि आपापल्या उमेदवाराबद्दल सांगतीलच. यासोबत शोमध्ये शेतकरी संघटना, महिला, युवक, विद्यार्थी, पत्रकार, नवमतदार आणि राजकीय विश्लेषक सुद्धा सहभागी होणार आहेत. आपणही सहभागी होऊन आपलं मत मांडू शकता.